नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक दोन जुलैच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे सत्त्याण्णव हजार पाचशे, बावीस कॅरेट दर एकोणनव्वद हजार सातशे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सात हजार. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कोल्हापुरात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा आढावा. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची जिल्हाधिकाऱ्यांसमवेत बैठक. प्रभाग रचना, मतदान केंद्रांची तयारी आणि सुविधांवर दिला विशेष भर. गडहिंग्लजला प्रशासकीय भवनचा मार्ग झाला मोकळा. पशुसंवर्धन विभागाची पंच्याहत्तर गुंठे जागा मिळणार महसूल विभागाला. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारानं मुंबईतील बैठकीत यश. विविध सरकारी कार्यालयांना मिळणार हक्काची इमारत. कष्ट आणि संयमानं सीए होता येतं, मल्लिकार्जुन चौडाज यांचं मार्गदर्शन. रावसाहेब अण्णा कित्तूरकर कॉलेजमध्ये सीए डे उत्साहात, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, भित्तीपत्रिकेचं अनावरण. जीएसटी भरणाऱ्या पहिल्या पाच उद्योजकांमध्ये मानसिंग खोराटे यांचा समावेश. महाराष्ट्र शासनाच्या जीएसटी यादीत कोल्हापूर जिल्ह्यातील टॉप पाच मध्ये स्थान. शब्दाला जागणं हेच माझ्या यशाचं गमक, मानसिंग खोराटे. गुळ उत्पादकांनी वैयक्तिक जीआय नोंदणी करून जागतिक बाजारपेठेत संधी मिळवावी. अपेडाच्या माध्यमातून गुळ निर्यातीसाठी प्रयत्न करण्याचं आवाहन. गुळाच्या दर्जावर भर देत सेंद्रिय उत्पादनासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्साह. हलकर्णीत डॉक्टर्स डे निमित्त डॉक्टर्सचा सन्मान. रुग्णसेवेत उल्लेखनीय योगदान दिलेल्या डॉक्टरांचा गौरव. डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांच्या पुढाकारातून उत्साहात कार्यक्रम. आणि अभिनव एज्युकेशनच्या वृक्षारोपण उपक्रमाला कृषी दिनी नवी दिशा. लिंगनूरमध्ये देशी दोनशे झाडांची रस्त्याच्या दुतर्फा लागवड. एक कुटुंब एक झाड उपक्रमांतर्गत पाचशे कलमी आंब्याची रोपं वाटप.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.